हाय हॅलो नमस्ते, मी Savitra Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. की सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि आज आहे रविवार आणि रविवार म्हटले की थोडा उशिराच होतो कामं. आणि आत्ता माझी आंघोळ वगैरे झालेली आहे, कारण रविवार असले की थोडासा उठायला आपल्याला उशीरही होतो आणि रविवार असले ना पण दुप्पट काम असतं बरं का. आणि आता तुम्हाला दाखवते की किती वाजलेले आहे. सात वाजून चौदा मिनटं झालेले आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि आज रविवार असल्यामुळे ना हेअर वॉश वगैरे केलं. आणि दररोज कसं हेअर वॉश म्हणजे मी सो उपवास असल्यानंतर सोमवारी आणि संडेलाच मी जास्त करून हेअर वॉश वगैरे करते. आणि आता ना खूप म्हणजे चार पाच दिवस भरपूर म्हणजे भरपूर पावसाने धुमाकूळ घातला होता, पण कालच्यापासून थोडंसं ऊन पडू लागलेलं आहे. आणि तुम्हाला दाखवते बघा, बाहेर ऊन आहे आणि छान वाटतं. आता चला आता खालच्या रूममध्ये जाऊया. अजून मी वरच्याच रूममध्ये आहे आणि खाली गेल्यानंतर चहा आणि नाश्त्याचं काहीतरी बघायचं आणि नंतर स्वयंपाक वगैरे, कारण संडे असले की नाही थोडासा स्वयंपाकाला उशीरच होतो. इथले ना सर्व आता संडे म्हटले की नाही सगळे युनिफॉर्म, शौर्यचे युनिफॉर्म वगैरे ते मी धुवायला ठेवलेले आहेत. आणि म्हणजे आपलं स्वयंपाक आणि नाश्ता वगैरे होईपर्यंत एवढे छान सगळे का कपडे छान भिजतील, निरम्यामध्ये घालून ठेवलेले आहेत. जे काही कामाचे ना शूज वगैरे ते धुवून ठेवलेले आहेत. आणि तुम्ही पाहू शकता बघा, आत्ता सव्वा सात वाजले आहेत तरी ना खूप छान असं ना ऊन पडलेलं आहे. चार पाच दिवस झाला असं सूर्य बघितलं की नाही असं वाटत होतं, पण आज छान असं ऊन पडलंय.
चला आता मी kichen मध्ये जाते आणि kichen मध्ये गेल्यानंतर आपल्या सर्व कामाची सुरुवात होते. आणि मी वरच्या रूममधून आत्ता निघालेला आहे खाली, कारण उशीर झाला आहे मला. आणि मी जर केस ना हेअर वॉश वगैरे केल्यानंतर ना अजिबात असं दुपारपर्यंत तर अजिबात मला विचारावं असं वाटत नाही. त्यालाच फक्त असं हाताने ना केस इकडे तिकडे साईडला सरकून फक्त एक क्लच लावते आणि थोडंसं फॅन लावलं आहे, कारण हेअर वाळण्यासाठी. कारण आता आपण kichen मध्ये काम करणार म्हटले की नाही थोडंसं लवकर मग केस आपले सुकणार नाहीत. आणि तुम्ही पाहिलेलंच आहे, मी तर कंगवा वगैरे काही केला नाही, साधं फक्त हाताने असं ना केस बाजूला सरकून एक साधं असा एक क्लच वगैरे लावला आणि थोडंसं आवरून वगैरे घेतलं. आणि चला आता आपल्याला बाकीचे अजून काही कामं पण आवरायचे आहेत. आणि छान इथे आम्ही सकाळ सकाळ फ्रेश वगैरे झाले. मला सवय आहे की उठल्यानंतर ना मला छानसं असं ना फ्रेश होऊन आंघोळ वगैरे झाल्यानंतर ना थोडंसं आरशासमोर उभारून ना थोडं पाहायची आणि खूप छान वाटतं बरं का, असं आपला दिवसही चांगला जात असतो. आणि साडेसातच वाजलेलं आहे तरी बघा आपलं खिडकीतून ना बाहेरचं सूर्यप्रकाशचा उजेड किती आलेला आहे आणि ऊन इथे ना बरोबर इथं ना गॅस शेगडीवरती पडलेला आहे. आणि इथे मी दुधातला चहा वगैरे बनवला.
आणि मी बागेतली बघा एवढी सगळी फुले तोडून आणलेली आहे जास्वंदाची. आणि अजून देवपूजा करायची बाकी आहे, कारण संडे असले ना खूप म्हणजे खूप उशिरा होतो देवपूजाला. आणि एवढी सारी बघा खूप म्हणजे खूप छान अशी ना आपली जास्वंदाची फुले निघालेली आहेत.
आणि गौरी गणपतीस ना भरपूर निघतात बरं का. आणि हे बघा सिंगल जास्वंद आहे, खूप म्हणजे खूप छान आहे बरं का जास्वंद. आणि शौर्य ना आता गेलेला आहे कटिंगला, त्याची हेअर खूप वाढ म्हणजे खूप वाढले होते आणि महिनाभर झालं त्याचं इतके असे केस वाढले होते ना, मी आम्ही त्याच्या आधी ना कटिंगच केली नव्हती त्याची. आणि म्हटलं आता महिनाभर आहे, श्रावण तर पाळला जातो आणि केस तर क कापायचे होते. मग आज आहोंबरोबर गेलेला आहे त्यांच्या पप्पांबरोबर कटिंग करायला. बघू आल्यानंतर तुम्हाला शौर्य शौर्यची कटिंग दाखवते, हेअर कट वगैरे. आणि त्याला खूप आवडतं बरं का असं कट करायला. आणि लहान असताना ना तो एकदा दोनदा ना म्हणजे वर्षाचं तर असताना कटिंग कट करताना इतका रडायचा ना, खूप म्हणजे खूप रडायचा. आणि मग नंतर नंतर ना तो तिसऱ्यांदा जर आम्ही कटिंग त्याला हेअरकटच्या दुकानमध्ये नेला तेव्हापासून अजिबात रडणं झाला. त्याला कट म्हटलं ना खूप म्हणजे खूप आवडते बरं का हेअर कट करायला. चला चला दररोजच लावत होता तो मागे, पण श्रावण महिना असल्यामुळे ना त्याची काय आम्ही हेअर कट केली नाही आहे. मग आज गेलेला आहे कट करायला.
आणि इथे बघा आईंचं चाललेलं आहे चुलीवरती ना भाकरी वगैरे बनवणं. आणि चुलीवरतीच बनवतात बरं का आई भाकरी, जर जास्त बनवायची असेल ना चुलीवरती बनवतात आणि थोडीफार बनवायची असली की नाही मी kichen ओट्यावरतीच बनवते. आणि चला आता छान असं चुलीवरची भाकरी ना खूप छान लागते बरं का. आणि आई ना बाहेर चुलीवरती भाकरी बनवेपर्यंत मी इथे ना भाज्यांची तयारी करायला घेतली आहे. तर कांदा वगैरे चिरून घेतला. मी आज ना तुमच्याशी डाळ कांद्याची रेसिपी शेअर करणार आहे. तर इथे ना मी मटकीची डाळ भिजू घातली होती आणि आज भाजीला काहीच नाही म्हटले की मी काय करते की अशी डाळी वगैरे असतात ना त्याच्या डाळ कांदा बनवते. इथं तेल गरम झालं तर थोडंसं जिरं टाकून घेतलं आणि कांदा टाकून घेतला बारीक चिरलेला आणि कोथिंबीर टाकलेली आहे. आणि कांदा थोडासा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा तेलामध्ये. आणि तुम्ही पाहू शकता इथे ना मी
आणि कांदा ना लालसर भाजून घ्यायचा आणि नंतर मी याच्यामध्ये काळा मसाला टाकला आणि थोडंसं बॅडगी तिखट टाकलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता बघा मसाला एकदम ना कांद्याला लागला पाहिजे. आपण ना एक दोन तीन मिनटं ना असंच परतत राहायचं म्हणजे जेणेकरून मसाला त्याच्यामध्ये उतरेल. आणि नंतर ना मी ते डाळ भिजू घातली होती मटकीची आणि ती ॲड केली आणि तुम्ही पाहू शकता मस्त असा आपला डाळ कांदा शिजतोय. आणि भाजीला काय नसलं ना असा डाळ कांदा बनवायचा आणि खूप छान लागतो बरं का. याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ वगैरे टाकून घेतलं. इथे ना आपला डाळ कांदा तयार झालेला आहे. आणि मी नंतर ना इथे शेवग्याची आमटी पण बनवलेली आहे आणि एक पातळ भाजी आणि एक घट्ट भाजी अशी बनवते डेली. आणि आज संडे म्हटले की नाही भरपूर कामं घरातली काढावी लागतात. आणि ते ना मी हॉलमध्ये ना भरपूर सारा पसारा झालता आणि खिडक्या वगैरे मी सर्व पुसून घेते. आठ दिवसातला एकदा खिडक्या वगैरे पुसते आणि सोफ्यावरची कवर वगैरे झटकून ना दर दररोजच झटकते, पण बाहेरून वगैरे ना त्याची धूळ वगैरे भरपूर पडेल असते. कारण संडे असले की ना थोडासा आपला निवांत वेळ असतो. आणि ते मी सोफ्याचे कवर काढलेले आहेत आणि मी ते सोफा वगैरे छानसा असा झटकून घेतला.
आणि शौर्य कसं करतो माहिती आहे का, टी व्ही पाहतच नाही तर सोफ्यावरती काहीतरी खात बसतं. लहान मुलंच काय, मोठ्यांना पण सवय असते बरं का असं सोफ्यावरती काहीतरी बसून खायचं. आणि नंतर नाही तर मी कॉर्नर वगैरे सर्व पुसून घेतले, टी व्ही आणि ड्रेसिंग टेबल वगैरे सर्व पुसून घेतलं आणि छान वाटतं बरं का पुसल्या दिवशी तरी निदान दोन दिवस तरी आपल्याला छान वाटत असतं. आपण सगळं व्यवस्थित झाडू वगैरे मारलं ना, संडे म्हटले की नाही सर्व मी अशी कानाकोपऱ्यातून सर्व मी अशी घाण काढत असते आणि सगळा कचरा गोळा करून ना मी त्याची विल्हेवाट पण लावत असते. आणि तुम्ही पाहू शकता इथे मी सर्व हॉल झाडू वगैरे मारून घेतला आणि सोफ्याखालचे झाडू मारलेला आहे. आणि ते मला kichen झाडू मारायचा आहे. सगळा स्वयंपाक झाला आणि ते पसारा तसं ठेवला होता आणि ते पण मी आवरून वगैरे घेते. आणि आता मी झाडू वगैरे सगळं मारून घेऊन ना मला नंतर kichen ओटा क्लीन करायचा आहे, कारण डेली क्लीन करते kichen ओटा, पण डीप cleaning ना आठ दिवसातून, ज्या दिवशी मला सुट्टी असते ना चार दिवसातून म्हणा पूर्ण kichen ओट्याची डीप cleaning करत असते. इथे बघा मी kichen न शेगडी वगैरे खूप म्हणजे खूप खराब होत असते. आपण स्वयंपाक भाज्या वगैरे करतो पण त्याचं तेल इकडं तिकडं पसरत असतं. आणि ते मी सगळं शेगडीवरचे ना स्टँड वगैरे काढून घेतलं आणि नंतर ना इथे मी घासून वगैरे घेते. kichen ओटा जर स्वच्छ असेल तर ना आपल्याला छान वाटत असतं आणि सारखं किचनमध्ये यावंसं वाटतं. आणि कसं आपल्या महिलांना सवय आहे की आपण सर्वात जास्त वेळ कुठं घालवतो तर या किचनमध्ये घालवत असतो. संडे असो किंवा काही डेली असो, पण आपला वेळ जास्तीचा जास्त वेळ ना मुलांपेक्षा जास्तीचा वेळ ना आपण या किचनमध्ये देतो असं वाटते मला तरी. तुम्ही पाहू शकताय बघा इथे मी kichen ओटा वगैरे सर्व क्लीन करून घेतला. आणि आता ना kichen ओटा एकदम चकाचक आणि दिसायलाही खूप छान वाटायला लागलेला आहे. तुम्ही पाहू शकताय बघा माझा इथं ना kichen ओटा पूर्ण घासून धुवून वगैरे झाला. आणि तुमचंही ना माझ्यासारखंच ना संडे असले की नाही असंच होतं का, नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि मी नंतर ना kichen झाडू वगैरे मारून घेतला. आता मी फॅन वगैरे लावते कारण kichen ओटा लवकर सुकेल आणि जास्त करून ना किचनमध्ये हवा येत नाही, फक्त एक विंडोज आहे समोरा. आणि मी ते ना कचरा वगैरे भरून बाहेर नेऊन टाकते, म्हणजे तिथं कसं आठ दिवसातून एकदा किंवा पंधरा दिवसातून एकदा ना या कचऱ्याला ना त्याची छानशी अशी विल्हेवाट लावून देतो, म्हणजे तिथं घाण पण होणार नाहीत, आपल्या घरात ना मच्छर पण होणार नाहीत. आणि इथे बघा मी kichen ओटा वगैरे सगळं झाडू वगैरे मारून घेतल्यानंतर नाही ते मी कपडे पण होते भरपूर, कारण संडे असल्यानं मी सगळे कपडे काढत असते, म्हणजे युनिफॉर्म म्हणा डेली कसं डेलीचे कपडेच आम्ही एवढं धुत असतो, पण संडे असले की नाही सगळे युनिफॉर्म जे काही असतात ना ते सर्व कपडे वगैरे ना धुवून टाकले. आणि शौर्य तुम्हाला दाखवते बघा, शौर्य इथे ना कट करायला गेलेला आहे हेअर कट. आणि तुम्ही पाहू शकताय बघा शौर्य ना खूप छान त्याला कट करायला खूप आवडतं आणि त्याला त्याला वन साईड कट करायची होती, पण स्कूलमध्ये चालत नाही वन साईड, म्हणून महिना झाला बरं का, म्हणजे दोन महिने झाले त्याला शौर्यला कटिंग केली नव्हती हेअर कट वगैरे, मग भरपूर केस वगैरे वाढले होते. आणि ते बघा शौर्य कट करून आलेला आहे आणि तुम्ही पाहू शकताय सिम्पलच असं कट.
शौर्य हेअर कट करून आलास? कुठलं कट आहे हे बघू.
Hero side. अरे वा वा, छान केले बघा शौर्यने केस कापले, छान वाटलं हेअर कट केल्यानंतर. आणि हे अजून वा जास्तच येते की डोक्यावरती बघू. हां, हे छान केलं छोटं. आणि पुढची पण अजून थोडी कट करायची ना का असंच असतंय?
असंच राहू दे.
असंच असतंय ना?
चला आंघोळ करायला जाऊ.
शौर्य कट करून आलास बघू. वाव, छान छान. शौर्यची बघा हेअर कटिंग खूप छान झालेलं आहे. महिनाभर झालं तो केस खूप म्हणजे खूप वाढले होते आणि आता ना खूप छान दिसायला लागलेलं आहे. आता चला मस्त. चला शौर्य, गर्दी होती का दुकानात?
हो.
गर्दी होती सकाळी आठ वाजता गेला आणि किती वाजलेत आता?
हो.
दहा वाजलेत. हां चला आता आंघोळीला खूप उशीर झालाय बघा, दहा वाजलेले आहेत. चल शौर्य, चल आले मी. व्हेरी गुड, खूप क्यूट क्यूट दिसायला ना शौर्य कट केल्यामुळे. आता कंगवा करायचं शौर्याला. कंगवा झाल्यानंतर पावडर लावायचं आहे. आणखीन चंदनाचा टिळा खूप आवडतो बरं का आमच्या शौर्याला, म्हणून आमच्या शौर्याला मी दररोज चंदनाचा टिळा किंवा आपला अष्टीगंध घेऊन ना चंद्रकोर लावत असते. बघा त्याला डोळ्याला ना खूप म्हणजे खूप आवडतं. त्याला डोळ्याच्या साईडला आणि कानाला ना चंदन लावायला आवडतंय. तुम्हाला शौर्य दाखवते बरं का आवरल्यानंतर, कट केल्यावर त्यास खूप म्हणजे खूप छान दिसायलंय.
शौर्य ನಡಿ ಊಟ ಮಾಡ್ಲಕ್ಕ. ಶೌರ್ಯ ಊಟ ಮಾಡಲ್ಲ ನೀ?
ಇಲ್ಲ.
ಯಾಕ ಯಾಕ ನೀ ಊಟ ಮಾಡಲ್ಲ?
ನೀನೇ ಹೋಗು. ಇಲ್ಲ.
ಸ್ವಲ್ಪ ಉಣಾಗತ್ತಿ ನಡಿ, ಸ್ವಲ್ಪ. ಏನೇನು ತಿನ್ನಿತೀನಿ? ಅನ್ನ ಸಾರ ತಿತ್ತಿ ಏನಿಲ್ಲ? ನಿಂದು ಫೇವ್ರೇಟ್ ಅದಲ್ಲ ಅನ್ನ ಸಾರ. ಶೌರ್ಯ ನಡಿಲ್ಲ ಊಟ ಮಾಡಾಗತ್ತಿ.
ಇಲ್ಲ.
ಶೌರ್ಯ आणि माझी भाषा बघा कन्नडची.
आजचा माझा संडेचा रुटीन आणि शौर्यची हेअर कटिंग कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.